वामनराव बोर्डीकर इंग्लिश स्कूलमध्ये बाल वारकऱ्यांची दिंडी. औंढा नागनाथ शहरातील वामन बोर्डीकर इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने बाल वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या अध्यक्षा पंचफुलाबाई सांगळे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून दिंडीला सुरुवात झाली. दिंडीमध्ये विठ्ठल रुक्माई वारकऱ्यांच्या वेशभूषेत चिमुकले विद्यार्थी तर अनेक विद्यार्थी हातात भगवा ध्वज घेऊन टाळ मृदंगाच्या गजरात दिंडीत सहभागी झाले होते. डॉक्टर हेडगेवार चौकात नागरिकांनी विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. विद्यार्थ्यांनी फुगडी खेळून आनंद घेतला. या दिंडीत पंचफुलाबाई सांगळे अध्यक्षा, संजीवनी राजेंद्र सांगळे प्राचार्य, सुमन राठोड, सुजाता घोंगडे, शीतल राठोड, वैशाली पुंडगे, सोनाली स्वामी, वैष्णवी शिंदे, काजल जोगदंड, स्वाती पोले, स्वाती लासे, आशा चौरंगे, विजय खिल्लारे, राम रावळ, रमेश माहूरकर, विश्वनाथ स्वामी, कपिल घोडे, चेतन साळवे, गोपाल साळवे, देवदास दराडे, किशोर कांबळे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक या दिंडीमध्ये सहभागी होते.